आता या व्याख्यानाच्या कार्यक्रमाला सुरुवात होत असताना थोडा उशीर झालाय, एक 5-10 मिनिटं निघून गेले आणि संयोजकांच्या तमच्या जी चर्चा सुरू होती ती अशी चर्चा सुरू होती की सांगीतिक कार्यक्रम जर असेल तर उपस्थितीचं प्रमाण वाढतं. शिवाजीराव भोसले या संदर्भात सर खूप छान म्हणायचे आणि ते विधान आपण सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. ते असं म्हणायचे की दुधाचं रतीब घरी जाऊन टाकावं लागतं आणि वाईट काही प्यायचं असेल तर लोक स्वतःहून तिकडे जातात. त्यामुळं प्रबोधनाची ही पताका सर आपण खांद्यावर घेऊन जात असताना गर्दी करणाऱ्या माणसांच्या बरोबर पेक्षाही जास्त विचार करणारी, कृती करणाऱ्या माणसांची गरज अधिक असायला हवी. आणि हे वाटण्याची शक्यता अजिबात नाकारता येत नाही की मग असे कार्यक्रम बंद करून दुसरे कार्यक्रम आपण सातत्यानं आयोजित करावेत का, असं संयोजकांना वाटण्याची कुठलीही शंका नाही. त्यांच्या मनात ते त्यांना तसं वाटणं साहजिक आहे. पण माझं स्वतःचं या बाबतीतलं मत असं आहे, परिवर्तनाला सर कायम वेळ लागतो. एखादी चांगली गोष्ट घडायला देखील खूप वेळ लागतो. कदाचित याच्या अगोदर माझ्या समोर उपस्थित असलेल्या अनेकांनी तितक्या ताकदीचं आणि दर्जेदार व्याख्यान कदाचित ऐकलंही नसेल, ते त्यांच्यापर्यंत कदाचित पोहोचलंही नसेल आणि त्यामुळं कदाचित उपस्थितीला उशीर लागतही असेल. पण ही प्रबोधनाची पताका आपण सातत्यानं सुरू ठेवायला हवी या मताचा मी आहे. आणि तसं असण्याच्या पाठीमागचं देखील माझं स्वतःचं कारण असं आहे की मी 2021ला 70,000च्या नोकरीचा राजीनामा दिलाय. मला करण्यासाठी सर अनेक काम होतं किंवा व्यवसाय निवडता आले असते, परंतु समाजात होणाऱ्या सगळ्या विध्वंसक घटनांना जर थांबवायचं असेल तर कुणीतरी कटू औषध घेऊन फिरलं पाहिजे, कुणीतरी या गोष्टी लोकांना शांतपणे समजावून सांगणं फार गरजेचं आहे. आणि म्हणूनच ही पताका खांद्यावर घेऊन फिरतो आहे. मुख्य विषयाकडे येतोय. विषयाकडे येत असताना दोन महत्त्वाच्या सूचना देतो आणि मग विषयाला सुरुवात करतो. पहिली महत्त्वाची सूचना, संयोजकांनी जी ओळख करून दिली त्या ओळख वाचल्यानंतर, ऐकल्यानंतर अनेकांच्या मनामध्ये ही शंका येण्याची शक्यता आहे की ओळखीतला माणूस हाच आहे का? तर वक्त्याची ओळख ही बायोडाट्यातून होताच कामा नये. तो बोलून गेल्यानंतर आपल्या आयुष्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी त्याच्या बोलण्यातनं आपल्याला मिळाले का, याच्यावरून वक्त्याचं व्याख्यान किती चांगलं झालं हे ठरवावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी तुमच्या आयुष्यातला महत्त्वाचा वेळ या ठिकाणी घेतोय.
संयोजकांनी इतक्या चांगल्या ताकदीनं संयोजन केलंय याची मला पूर्णतः कल्पना आहे. त्यामुळं मी इथून पुढचा जितका वेळ आपल्यासमोर बोलेन त्यातला प्रत्येक शब्द तुमच्या आयुष्यासाठी, तुमच्या घरासाठी, तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल याची पूर्णतः काळजी घेईन आणि बोलेन. आणि शेवटी टाळ्या वाजवून मला थांबवावं लागणार नाही याची देखील मी काळजी घेईन, इतपत बोलेन आणि सर थांबेन. विषयाची सुरुवात करतोय. विषय चला कुटुंब जपूया असा दिलाय. ही सुरुवात करत असताना मला एक संदर्भ आठवतो, तो संदर्भ मी तुमच्या डोळ्यासमोर ठेवतो. संदर्भ आहे माधुरी शहानबाग नावाच्या लेखिकेनं लिहिलेल्या स्वप्नातून सत्य. फोन मोबाईल बंद करा.